मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण लेनबद्दल थोडंसं बोलणार आहोत. आणि इथं पहा, या इनोवाले दादांना मी पास मागतो पण ते पास देत नाही आहेत आणि गाडी लेनवर चालवत आहेत. तर लेनवर गाडी चालवायची नाही आहे, दोन्ही लेनच्या मध्ये गाडी चालवायची आहे. मित्रांनो, जर तुम्ही दोन्ही लेन सोबतच कट करून चालवत असाल तर पाठीमागून येणाऱ्या गाड्यांना त्याचा त्रास होतो. आणि इथं पाहू शकता, आता मी त्यांना पास मागितला, दिला नाही. मला वाटलं टू व्हीलरमुळे दिला नसेल म्हणून मग मी थोडंसं थांबलो आणि त्याच्यानंतर मागं परत पाहिलं असेल त्या दादांनी परत तिथंच गाडी चालवण्याचा प्रयत्न केला. तर या गोष्टी टाळायच्यात, आपल्या आपल्या लेनमध्ये परत यायचं आणि पुढे गाडी चालवायची. तर मित्रांनो, लेनबद्दल बोलत असताना एक लेन ही तीन लेन आहेत या. तर एक लेन असं अचानक अडथळा येऊ शकतो, तर त्याच्यासाठी लेफ्ट साईडनी कधी ओव्हरटेक नाही करायचं. आणि ओव्हरटेक करायचं असेल तर तुम्हाला भरपूर पुढे पाहायचं आहे आणि जर काय अडथळा असेल तर तिथं आपला निर्णय हा बदलायचा आहे. परत आपल्याला मधल्या लेनमध्ये येऊन नंतर थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर शक्यतो होता होईल तेवढा राईटनीच ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जर लेन मोकळी असेल तर तुम्ही लेफ्टनी पण सिच्युएशन पाहून ओव्हरटेक करू शकता. का तर आपण भारतामध्ये राहतो आणि भारतामध्ये नियम हे जास्त लोक पाळत नाही आणि तशा सिच्युएशनमध्ये कधी कधी आपण अडकले जातो आणि आपल्याला नाविलाज असतो, लेफ्ट साईडने ओव्हरटेक करायला लागतं. तर इथं पाहिलं असेल, मी ओव्हरटेक करण्यासाठी त्या लेनमध्ये गेलो, परत ह्या दादांना ओव्हरटेक करायचं होतं पण त्यांनी इंडिकेटर दिलं तर मग मी परत आपल्या ओव्हरटेकिंगच्या लेनमध्ये आलो. तर अशा प्रकारे आपल्याला शक्यतो पाहून ओव्हरटेक करायचं आणि लेन फॉलो करायचे आहेत.